आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारचे वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक 26 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 26 नोव्हेंबर 2024 राज्य शासनाच्या वित्त विभागाने 30/8/2024 रोजी राज्य शासनाच्या वेतन अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. अशा अपघात विमा आधारित योजना सरकारी निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराशी निगडीत विविध बँकाद्वारे राबविण्यात येत आहे. पुढे काही बँकांना सरकारी कर्मचाऱ्यांची वैयक्तिक पगार खाती उघडण्यासाठी वित्त विभागाचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे. वित्त विभागाच्या ह्या पत्रानुसार राज्य सरकारच्या वेतन पॅकेजमध्ये SGSP अपघात विमा योजनेच्या विविध फायद्यांची माहिती दर्शवली आहे. प्रशासकीय विभागांना विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांना कळविण्याचे निर्देश दिले आहेत. पुढे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ज्या व्यक्तीवर त्यांचे पगार खाते सुरू केले आहे अशा व्यक्तीकडून बँकेत न्यावे ही की नाही हे कर्मचारी कर्मचाऱ्यांना ठरवायचे असल्यास संबंधित बँकेच्या स्थानिक शाखेशी किंवा बँक मुख्यालयाशी संपर्क साधण्याचे निर्देश दिले आहेत. ह्या परिपत्रकात नॅशनल बँक निहाय आकस्मिकता योजनेच्या विविध लाभांच्या तपशील या परिपत्रकात नमूद करण्यात आला आहे. अजूनही आपण चॅनलला जर नवीन असाल तर खालचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.